मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, काल दुपारनंतर संग्रामपूरचे तहसीलदार पाटील यांच्या कार्यालयामध्ये पंधरा दिवसापूर्वी काथरगाव येथील बकऱ्या चारणाऱ्या एका तरुणाचा शॉक लागून मृत्यू झाला आणि अशा वेळेस ज्याचा मृत्यू झाला त्याच्या कुटुंबाला आर्थिक सहकार्य व्हावं, आर्थिक लाभ मिळावा यासाठी म्हणून गावातील काही प्रतिष्ठित नागरिकांसह त्या मृत्युमुखी पडलेल्या तरुणाचा भाऊ आणि काही मंडळी ही तहसीलदार यांच्या दालनात गेली आणि या मुलाच्या कुटुंबाला, त्याच्या पत्नीला, मुलांना एखाद्या कोण्या योजनेमध्ये बसवता येईल काय अशी चर्चा त्यांना खरं म्हणजे तहसीलदाराशी करायची होती. आणि त्यानुसार ही मंडळी त्या ठिकाणी गेली असता तहसीलदारांशी चर्चा होत असतानाच तहसीलदारांनी या मुद्द्याला एकदम बगल देत हे होऊ शकत नाही आणि त्यावर विचारविनिमय करण्याऐवजी पुढील चर्चा होण्याऐवजी तहसीलदारांनी त्या कामानिमित्त आलेल्या नागरिकांना तेथून त्यांची आणलेली कागदपत्रे त्यांच्या अंगावर फेकत तुम्ही इथे येऊ नका, माझ्याकडे तुमचं काम होणार नाही वगैरे सारखी वागणूक आपल्या कार्यालयात दिली आणि त्यामुळे साहजिकच कामानिमित्त आलेले हे नागरिक संतप्त झाले. त्यामध्ये काथरगाव येथील सरपंचपती गणेशराव टापरे हे उपस्थित होते. यांच्यासोबत आलेली ही मंडळी ती सुद्धा प्रचंड नाराज झाली आणि त्यामुळे त्यांचा संताप वाढत गेला आणि त्यामुळे निश्चितच काही अंशीचा असा वाद या कार्यालयात झाला. मग त्यानंतर तहसीलदारांनी आपल्या अधिकाराचा वापर करत मी जिल्हाधिकाऱ्याकडे तुम्ही तक्रार करेल, मी पोलिसात तक्रार करेल, तुमच्यावर गुन्हा दाखल करेल वगैरे सारखी धाक दडपशाही या लोकांवर केली. मंडळी, गणेश टापरे आणि त्यांच्यासोबत असणारी मंडळी ही तहसीलदारांच्या अशा या धाक दडपशाहीला भिणारी नव्हतीच. त्यामुळे त्यांनी सांगितलं की तुम्हाला वाटेल ते करा, पण आम्हाला न्याय द्या. त्यावर तहसीलदार त्यांच्याशी न बोलता त्यांनी त्यांना बाहेर काढून दिलं आणि मग त्यानंतर साहजिकच ही बाब तिथे उपस्थित असणाऱ्या अनेकांना माहीत झाली, खटकली आणि शेवटी या बाबतीत मग पोलिसांना पाचारण करण्यात आलं.
पोलिसांना पाचारण करत आल्यावर तहसीलदारांनी त्यांनी काय लिहायची ते तक्रार वगैरे लिहिली आणि त्यावर मग आता पुढील कारवाई होईल असं अनेकांना वाटत होतं. दरम्यानच्या काळात ही बाब आठ दिवसापूर्वी नव्याने रुजू झालेले येथील ठाणेदार सोनुने यांच्या कानावर जाताच त्यांनी काही विलंब न जाऊ देता या ठिकाणी आले आणि त्यांनी या ठिकाणी असलेली गर्दी पहिल्यांदा सावरली आणि त्यानंतर संबंधित अर्जदार आणि तहसीलदार यांच्यामध्ये मेळ घालण्याचा प्रयत्न केला, पण तो काही अंशी सुरुवातीला यशस्वी झाला नाही. खुद्द ठाणेदार आणि तहसीलदार यांच्यामध्ये कॅबिनमध्ये चर्चा झाली आणि त्यावर एकमेकांनी तक्रार करत्या अर्जदारांचं काय म्हणणं होतं, तहसीलदार म्हणून आपल्याला काय करता येईल वगैरे चर्चा झाल्या आणि त्यानंतर लागलीच ठाणेदार यांनी बाहेर येऊन या गरजू नागरिकांच्या भेटी घेतल्या आणि तुमची मागणी जर इथं मंजूर होत नसेल तर आपण वरिष्ठाकडे ते अर्ज करू आणि तेथून ते मागणी मंजूर करण्याचा प्रयत्न करू, अशी व्यवस्थित आणि पद्धतशीर अशी एकमेकांना समज दिली आणि त्यातून निश्चितच एक चांगला मार्ग त्या ठिकाणी निघाला. शेवटी खुद्द ठाणेदारांनीच अजूनही त्या अर्जदारांना आणि तहसीलदारांना एकत्र आणत यामध्ये काहीतरी चांगला सुवर्णमध्य निघेल हा प्रयत्न केला आणि त्यातून निश्चितच त्या कामानिमित्त आलेल्या नागरिकांना काही अंशी दिलासा मिळाला. मंडळी, खरं म्हणजे तहसीलदार असेल, अधिकारी असतील, हे आमच्यासाठी सेवक आहेत, लोकसेवक आहेत आणि या लोकसेवकांनी त्यांच्या खुर्चीत बसल्यानंतर हे विसरायला नको की आपण अधिकारी जरी असलो तरी या भागात काम करण्यासाठी आपण आलेलो आहोत आणि या भागातील नागरिकांची सेवा शुश्रूषा आणि त्यांचं सुखदुःख जाणलं पाहिजे याचं भान अधिकाऱ्यांना असलं पाहिजे. पण मागील काही महिन्यापासून या ठिकाणी आलेले तहसीलदार हे अनेकांच्या बाबतीत तुसळेपणाची वागणूक देतात असा प्रत्यय अनेकांना आला. एक दीड महिन्यापूर्वी रेती तस्करी करणाऱ्या दोन ट्रॅक्टरमुळे एक भला मोठा अपघात झाला आणि ज्यामुळे एक केळीने भरलेला आयसर तिथं क्षतिग्रस्त झालं आणि त्याचा ड्रायव्हर त्याचा जागीच मृत्यू झाला. रात्रीला घडलेली ही घटना दुसऱ्या दिवशी दिवसभर बहुचर्चित झाली. वडबकालच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये शेकडो नागरिक गोळा झाले आणि यातून अवैध वाहतूक करणारी रेती रोखण्यास असमर्थ ठरलेल्या तहसीलदारांवर अनेकांनी आरोप केले आणि त्या ठिकाणी खुद्द तहसीलदार हजर झाल्यावर जोपर्यंत या प्रेताला किंवा याच्या नातलगांना आर्थिक मदत शासनाकडून दिल्या जात नाही तोपर्यंत आम्ही पोस्टमार्टम करणार नाही असा रेटा अनेकांनी धरला आणि त्यावर कित्येक वेळपर्यंत काही तास त्या मृतदेहाचं शवविच्छेदन झालं नाही. शेवटी तहसीलदार आणि त्या मृतकाचे नातलग यांच्यामध्ये काही दिलजमाई झाली आणि त्यातून मग नंतर तो त्या पोस्टमार्टमचे सोपस्कार आटोपले. त्यातही खुद्द तहसीलदारांनी त्यांना काही आर्थिक मदत देण्याचं जे कबूल केलं होतं ती मदतसुद्धा त्यांनी इतरत्र कुठून तरी गोळा करत त्या मृतकाच्या नातलगांना दिल्याची चर्चा तालुकाभर आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत खुद्द तहसीलदार यांनी आपली भूमिका किंवा आपला अधिकार हा सर्वसमावेशक असला पाहिजे. खरं म्हणजे तहसीलदार म्हटलं म्हणजे तालुक्याचा मायबाप असतो, पण अशा मायबाप असणाऱ्या व्यक्तींनी जर त्या तालुक्यातील जनतेशी तुसळेपणाची वागणूक दिली तर निश्चितच त्यांच्याप्रती असंतोष निर्माण होतो आणि तसाच असंतोष हा तहसीलदार पाटील यांच्याबद्दल संग्रामपूर तालुक्यात वाढत आहे. मध्यंतरी जे काही शासकीय कार्यक्रम झाले त्या कार्यक्रमातसुद्धा खुद्द तहसीलदार आणि काँग्रेसचे युवा नेते अभय मारोळे यांच्यामध्ये सुद्धा एक तणाव निर्माण झाला होता उद्घाटनाच्या दिवशी ऐनवेळी. तो प्रसंगसुद्धा निस्तारता निस्तारता गेला आणि कालच्या प्रसंगीसुद्धा तहसीलदारांची ती भूमिका आणि त्या मृतकाच्या नातलगासोबत आलेले टापरे यांच्यामध्ये झालेलं संभाषण हे बघता एकंदरीत कालची भूमिका ही तहसीलदारांना शोभण्यासारखी नाही. संग्रामपूर तहसीलदार यांनी किंवा त्यांच्या अगोदर असणाऱ्या तहसीलदारांनी जो काही आदर्श घडवून दिला तसा आदर्श या तहसीलदारांनी घडवला पाहिजे आणि तशा पद्धतीचं वर्तन आपल्या कार्यालयामध्ये येणाऱ्या गरजू नागरिकांसाठी केलं पाहिजे असं वाटते. कारण काल ठाणेदार सोनुने जर तिथं आले नसते तर निश्चितच काहीतरी अनर्थ घडला असता एवढं नक्की. त्यामुळे हा अनर्थ टाळण्याचं किंवा त्याच्यातून चांगला सुवर्णमध्य काढण्याचं काम नव्याने रुजू झालेल्या ठाणेदार सोनुने यांनी केल्यामुळे ठाणेदारांचं त्या ठिकाणी चांगलं कौतुक झालं. उपस्थितांनी खुद्द ठाणेदारांना सुद्धा यशस्वी म्हणजे मार्ग निघाल्याबद्दल किंवा शांततेनं हे प्रकरण हाताळल्या गेल्यामुळे त्यांचे अभिनंदन केलेले आहे. खरं म्हणजे दोन अधिकाऱ्यांमधली तफावत काल स्पष्ट स्पष्ट तालुक्याने अनुभवलेली आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत अधिकाऱ्यांनी आपण जनतेचे सेवक आहोत अशा पद्धतीने जर वागलं तर निश्चितच त्या अधिकाराचा, त्या अधिकाऱ्याचा आणि प्रशासनाचा चांगला नावलौकिक होईल असं मला वाटतं. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं, आवडलं लाईक करा, शेअर करा. आज इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत नमस्कार.